आमच्या मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला ई कॉमर्स म्हणजे काय, ONDC network काय आहे, हे नेटवर्क कसे कार्य करते, ONDC सध्याच्या E-commerce प्लॅटफॉर्मपेक्षा कसे वेगळे आहे, ONDC नेटवर्कवरील विविध घटकांसाठी कम्युनिकेशन प्रोटोकॉल आणि शेवटी या नेटवर्कवर व्यवसाय चालवण्यामध्ये विविध टप्प्यांचा कसा समावेश आहे हे कळले. ONDC नेटवर्क्सवर Seller Network Participant होण्याच्या तुमच्या प्रवासातील प्रारंभिक टप्पा आहे विक्रेता ऑनबोर्डिंग नियोजन, आणि हाच या व्हिडिओचा विषय आहे. तुमचा विक्रेता ऑनबोर्डिंगचा प्रवास खालीलप्रमाणे आहे. क्रमांक 1, कोणत्या श्रेणीतील विक्रेते ऑनबोर्ड करायचे ते ठरवणे. 2, तुम्ही ऑनबोर्डिंग विक्रेत्यांसाठी आवश्यक टीम आणि संसाधनांची योजना करता. 3, विक्रेत्यांना ONDC नेटवर्कवरून विक्री करण्यास पटवून देणे. 4, व्यावसायिक अटींवर सहमती. 5, विक्रेता नोंदणी प्रक्रिया आणि 6, कॅटलॉगिंग. आम्ही नमूद केल्याप्रमाणे Seller Network Participant त्याला कोणत्या प्रकारचे विक्रेते ऑनबोर्ड करायचे आहे आणि त्याला कोणत्या श्रेणींमध्ये ऑपरेट करायचे आहे हे ठरवण्यापासून सुरुवात होते. Seller Network Participant ज्या श्रेणी किंवा डोमेनमध्ये ऑपरेट करण्याचा निर्णय घेतात ते अनेक घटकांवर अवलंबून असतात, जसे की डोमेन किंवा श्रेणीचा मागील अनुभव. हे ऑफलाईन किंवा ऑनलाईन असू शकते. श्रेणी निवडताना सेलर किंवा Seller Network Participant संघाला ऑपरेशनचा पूर्वीचा अनुभव आहे अशा श्रेणीला प्राधान्य देणे सेलर नेटवर्क पार्टिसिपंटसाठी फायदेशीर आहे. हे सेलर नेटवर्क पार्टिसिपंटला विद्यमान विक्रेता आधार, श्रेणीचे ऑपरेशनल नियम समजून घेणे आणि ग्राहक सामान्यतः या श्रेणीमध्ये शोधत असलेल्या माहितीसह विक्रेत्यांसाठी एक संबंधित कॅटलॉग तयार करण्याच्या दृष्टीने हेडस्टार्ट देईल. ऑपरेशन्सची किंमत विरुद्ध श्रेणी विशिष्ट मार्जिनची समज. मार्जिन आणि सरासरी ऑर्डर मूल्य श्रेणींमध्ये बदलते. विशिष्ट शहर किंवा प्रदेश आणि सेलर नेटवर्क पार्टिसिपंटसाठी ऑपरेशनची किंमत काय आहे यावर अवलंबून असते. सेलर नेटवर्क पार्टिसिपंटने विविध श्रेणींमध्ये मार्जिन आणि सरासरी ऑर्डर मूल्यापासून मागे काम करणे आवश्यक आहे आणि त्या श्रेणींची शॉर्टलिस्ट करणे आवश्यक आहे ज्यामध्ये ऑपरेशनची किंमत समाविष्ट होईल. एका विशिष्ट श्रेणीची प्रादेशिक पुरवठा एकाग्रता. यातून आपल्याला काय म्हणायचे आहे? Seller Network Participant कदाचित एका विशिष्ट श्रेणीसाठी पुरवठा जास्त असलेल्या प्रदेशात कार्यरत असेल, पण मागणी संपूर्ण भारतभर असू शकते. तुमच्यापैकी काही जण अशा श्रेणीतील विक्रेत्यांना या भागात ऑनबोर्ड करण्याचा स्थानिक लाभ घेऊ इच्छितात. हायपरलोकलच्या बाबतीत श्रेणीतील स्थानिक मागणी किंवा खर्च.
तुम्ही हायपरलोकल मॉडेलवर काम करण्याचा निर्णय घेतल्यास तुम्ही अशा श्रेणी निवडणे आवश्यक आहे जिथे विक्रेते सेवायोग्य असून अशा प्रदेशांमध्ये मागणी पुरेशी आहे. तसेच तुम्ही जवळपासच्या भागातून पुरेशी मागणी असलेल्या प्रदेशांमध्ये विक्रेता ऑनबोर्डिंगची योजना आखली पाहिजे. हायपरलोकल विरुद्ध all India fulfilment. Food and beverage आणि किराणा यासारख्या श्रेणीसाठी जेवढ्या हायपरलोकल वितरणांची आवश्यकता असते, तेवढे सेलर नेटवर्क पार्टिसिपंटद्वारे हायपरलोकल वितरण उपलब्ध असलेल्या क्षेत्रांमध्ये विक्रेते समाविष्ट करण्याची निवड करू शकतो. ऑल इंडिया डिलिव्हरी श्रेण्यांसाठी Seller Network Participant अन्य शहरांमध्ये विक्रेते ऑनबोर्ड करू शकतो. या ओपन नेटवर्कच्या मल्टी डोमेन स्वरूपाने Seller Network Participant विविध श्रेणी आणि डोमेनमधून विक्रेते समाविष्ट करण्याची निवड करू शकतो. Seller नेटवर्क पार्टिसिपंट्स नेटवर्कवर वर्तमानात जे श्रेणी आणि डोमेन उपलब्ध आहेत त्यामधून निवड करण्याची संधी आहे. रिटेल डोमेनमध्ये आमच्याकडे खालील श्रेणी आहेत: फूड अँड बेव्हरेज, किराणा, घर आणि सजावट, इलेक्ट्रॉनिक्स आणि उपकरणे, फॅशन, सौंदर्य आणि वैयक्तिक काळजी, आरोग्य आणि वेलनेस, कृषी. याशिवाय ONDC नेटवर्कने इतर विकास होत असलेले डोमेन्स जोडलेले आहेत: मोबिलिटी, वित्तीय सेवा आणि B2B. या वित्तीय सेवा डोमेन्समध्ये विमा, क्रेडिट, गिफ्ट कार्ड आणि गुंतवणूक या श्रेणी अस्तित्वात आहेत. ONDC network विकसित होत असताना आम्ही सेलर नेटवर्क पार्टिसिपंटना निवडण्यासाठी अधिक डोमेन आणि श्रेणी जोडू. ONDC नेटवर्कवरील तुमच्या यशासाठी विक्रेता प्रवेश नियोजन प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. सेलर नेटवर्क पार्टिसिपंटने निवडलेल्या विक्रेत्यांचे प्रमाण आणि गुणवत्ता त्यांना पूर्ण करू असलेल्या श्रेणीच्या संदर्भात त्यांच्याद्वारे उत्पन्न होणारे एकूण उत्पन्न निश्चित करेल. गुणवत्ताचे विक्रेते मिळालेल्या ऑर्डर पूर्ण झाल्याची खात्री करतात. अधिक चांगले गुणवत्तेचे विक्रेते म्हणजे अधिक व्यवहार बरोबर अधिक कमाई. चला आता विक्रेता ऑनबोर्डिंग प्रक्रियेमध्ये सामील असलेल्या चरणांकडे जाऊया. पहिल्या महत्त्वाच्या पायरीपासून सुरुवात करू. विक्रेता ऑनबोर्डिंग प्रक्रियेचे नियोजन. विक्रेत्याचे एकत्रीकरण सुरळीत करण्यासाठी वेळ, मेहनत आणि किमतीचा खर्च कमी करण्यासाठी सुपरिभाषित नियोजन प्रक्रिया सुरू करणे आवश्यक आहे. तर यात नेमके काय समाविष्ट आहे आणि आपण त्याकडे कसे पाहतो, चला याचा आणखी शोध घेऊया. कार्यक्षमतेसाठी आणि परिणामकारकतेसाठी विक्रेते ऑनबोर्डिंग करताना सेलर नेटवर्क पार्टिसिपंटचा प्रवास समजून घेणे महत्त्वाचे आहे. ही प्रक्रिया अधिक सहजपणे समजून घेण्यासाठी आम्ही त्याची तुलना फनेलच्या यंत्रणेशी करतो.
तुम्ही Seller Network Participant सुरुवातीच्या टप्प्यात 100 विक्रेत्यांशी कसे जोडले जाऊ शकता हे या फनेलवरून दिसते. पण ऑनबोर्डिंग प्रक्रियेच्या शेवटी केवळ 10 कार्यरत असू शकतात आणि ऑर्डर प्राप्त करण्यास तयार असू शकतात. परिणामी 20 लाईव्ह विक्रेते ठेवण्याचे उद्दिष्ट असल्यास तुम्हाला 200 विक्रेत्यांशी संपर्क साधावा लागेल. जास्तीत जास्त शक्य तितक्या विक्रेत्यांपर्यंत पोहोचून सक्रिय विक्रेते वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवून या पद्धतीसाठी सुरुवातीपासूनच धोरणात्मक नियोजन आवश्यक आहे. विक्रेत्यांची प्रचंड संख्या लक्षात घेता तुम्हाला फनेलच्या सुरुवातीस संपर्क साधण्याची आवश्यकता असू शकते. तुम्ही Seller Network Participant धोरणात्मकरित्या संसाधनांचे वाटप करणे आवश्यक आहे. हे सुनिश्चित करते की विक्रेता संलग्नता आणि ऑनबोर्डिंग, मग ते कॉलद्वारे किंवा वैयक्तिक मीटिंगद्वारे आयोजित केले गेले असो, दोन्ही प्रभावी आणि कुशल आहेत. Seller onboarding प्रक्रियेमध्ये अनेक टप्प्यांचा समावेश आहे. विक्रेत्यांपर्यंत पोहोचणे, जे इच्छुक आहेत त्यांची निवड करणे, त्यांच्या नोंदणीवर प्रक्रिया करणे, कॅटलॉग आणि इन्व्हेंटरी माहिती सामायिक करणे, विक्रेत्यांना प्लॅटफॉर्मवर लाईव्ह जाण्यास सक्षम करणे आणि ऑर्डर प्राप्त करण्यासाठी तयार करणे. पुढील टप्प्यात संभाव्य विक्रेत्यांशी संबंध प्रस्थापित करणे आणि त्यांना ONDC नेटवर्कद्वारे विक्री करण्यासाठी राजी करणे समाविष्ट आहे. हा फनेलचा सर्वात विस्तृत भाग बनवतो. सुरुवातीच्या संपर्कानंतर ऑनलाईन विक्रीच्या शक्यतेमध्ये कोणत्या विक्रेत्यांना खरोखर रस आहे हे ओळखणे आवश्यक आहे. यासाठी संभाव्य विक्रेत्यांना ONDC नेटवर्कचे फायदे स्पष्टपणे समजावून सांगणे आणि पारदर्शक अपेक्षा स्थापित करणे आवश्यक आहे. एकदा स्वारस्याची पुष्टी झाली की ऑनबोर्डिंग प्रक्रियेमध्ये आवश्यक कागदपत्रे आणि माहिती गोळा करणे समाविष्ट असते. यामध्ये KYC तपशील, GST माहिती, रद्द केलेला धनादेश आणि संलग्नता आणि पेमेंट अटींबाबत परस्पर सहमतीचा समावेश आहे. आपले झाले का? जवळजवळ हो. एक शेवटची पायरी आहे, तुमच्या विक्रेत्याला ONDC नेटवर्कवर लाईव्ह येण्यापूर्वी ऑर्डर प्राप्त करणे आणि ते पूर्ण करणे. विक्रेत्यांनी कॅटलॉग आणि इन्व्हेंटरी माहिती सामायिक करणे आवश्यक आहे. विक्रेत्याला सेलर नेटवर्क पार्टिसिपंटद्वारे विक्री करू इच्छिणाऱ्या उत्पादनांचे संपूर्ण तपशील सामायिक करणे आवश्यक आहे. तपशिलांमध्ये ब्रँडचे नाव, विक्री किंमत, MRP, उत्पादनाचे नाव इत्यादीचा समावेश. हे डिजिटल कॅटलॉग तयार करण्यासाठी आवश्यक आहे ज्यामध्ये उत्पादनाविषयी तपशील आहे. या सत्रात आम्ही विक्रेता ऑनबोर्डिंग नियोजनाच्या व्यापक पायऱ्यांचा समावेश केला. विक्रेत्याला समाविष्ट करण्यासाठी संसाधनांचे नियोजन करण्यापासून होते. त्यानंतर विक्रेत्यापर्यंत पोहोचणे, त्यांना ONDC नेटवर्कद्वारे विक्रीसाठी राजी करणे, व्यावसायिक अटी मान्य करणे, विक्रेत्यांच्या नोंदणीवर प्रक्रिया करणे आणि शेवटी उत्पादनाची सर्व माहिती सूचीबद्ध करणे. पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही विक्रेता ऑनबोर्डिंग नियोजन प्रक्रियेच्या पुढील पायऱ्यांविषयी जाणून घ्याल. म्हणजेच तुमच्या निवडलेल्या विक्रेत्यांना ONDC नेटवर्कमध्ये पार्टिसिपंट होण्यासाठी कसे राजी करावे हे तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये त्याविषयी जाणून घ्या.